तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान चिंचाळे केसरी मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये सर्व स्टॉपचे नंदी आले आहे. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना भुतकर आणि अजय शेट यांचा दिवाण्या पण आला होता. तर मित्रांनो, दिवाण्या आणि घरणिकीचा राजा नक्की कोणत्या गटात पळाले व गटपात झाले की नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, घरणिकीचा राजा आणि दिवाण्या गट क्रमांक 39मध्ये पळाले. मित्रांनो, 39मध्ये होते घरणिकीचा राजा आणि दिवाण्या व जलवा आणि पुष्पराज या दोन गाड्यामध्ये अतिशय अतितटीची लढत झाली व शेवटच्या क्षणी जलवा आणि आदत किंग पुष्पराजने बाजी मारली व सेमीसाठी पात्र झाले व दिवाण्या आणि घरणिकीच्या राजाची गटाला सार झाली आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला लवकर मिळेल. धन्यवाद.